मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज. आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला छावा हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती समाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्यासमोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी छावा हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात एक खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेलाय. आम्ही असं म्हणणार नाही की हाच दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले 13 पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोतं गोडी गोडी गोली आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरीक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या छावा चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक कादंबरी जे की छावा कादंबरी 1980 मध्ये जी छावा कादंबरी प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने 1980 मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता छावा कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाहीत, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही एक कादंबरी आहे, आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज हयात नाहीत. आणि त्यानंतर आज छावा कादंबरीचा आधार घेऊन आज Chhaava चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तागायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कोणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय, हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चालले, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा Chhaava चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही Chhaava चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी Chhaava चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना 7 दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाहीत. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे, महाराष्ट्रात देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोमरोम उभे राहतात, परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज 1980 मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो Chhaava कादंबरी आपण जर कंटेंट जर शोधले, आप युट्यूब मध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात, आक्षेपार्ह युट्यूब मध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडे आपण म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, आज उद्या दुसऱ्या घरांना टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होतंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
तर Chhaava चित्रपटातल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं पात्र आहे?
कुठल्या पार्टवर आक्षेप?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारी टोचणारी आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घरातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतं की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. बाकी गोष्टी पण
अजून एक मी त्याच्यामध्ये
एक सेकंड, एक सेकंड.
बोला बोला.
जर याच सीनवर आक्षेप तुमचा होता तर अमोल कोल्हेची जी सिरियल आली होती त्यात देखील गणोजीराजांना त्याच भूमिकेत दाखवलं होतं. त्यावेळेस का नाही आवडलं?
नाही नाही, या ऐका, या आधी चित्रपट Chhaava चित्रपट 2-3 निघलेले आहेत.
नाही नाही नाही.
ऐका, जस्ट
Chhaava सिरियल स्वराज्य लक्षात
Chhaava सिरियलच्या वेळेस आम्हा प्रत्येक राजे शिर्क्यांना विश्वासात घेऊन घेतलं होतं. तिथं आम्ही पण विचारलं होतं की हा चित्रपट Chhaava म्हणजे छत्रपती धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे सिरियल, ह्या सिरियलच्या विषयी आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम आम्ही वेगवेगळे राज्य वेगवेगळ्या विभागातले संस्थानिक आहोत. आज आम्ही महाराष्ट्रात आलोय. मी किल्ले धर्मवीर बहादूरगडचा संस्थानिक आहे. तिथं आमच्याकडे 360 एकराचा किल्ला आहे आणि बाकी तिथं आम्ही कसे गेलो काय गेलो हे छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी आम्ही तिथं आमचे घराणे गेले होते. बाकी आमचे वेगळे पसरणे असो, बाकी असो, साताऱ्याचे असो, नागपूरचे असो, सगळे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही इथं आलोय, महत्वाचे लोक. मला असं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस धर्मरक्षक छत्रपती संभाजीराजे ही सिरियल होताना अमोलजी कोल्हेंनी खूप सुंदर पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. बघा, दबाव आहे, सगळ्या गोष्टी आहे, आम्ही दबाव म्हणत नाही. इतिहासाप्रमाणे आपण घ्या, इतिहास योग्य तो समाजाबरोबर देशापुढे आणा, ह्या जगापुढे आणा, परंतु इतिहासात तोडफोड करून समाजात दूषित वातावरण करू नका असं मला वाटतंय.
तुम्हाला कोण टार्गेट करताय?
काय मागणी आहे? आता मागणी काय आहे?
नाही नाही, आम्हाला कुणी टार्गेट करतंय ह्यापेक्षा उत्तेकर जे दिग्दर्शक आहे आणि Chhaava कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे. Chhaava कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं.
पण आता एक चित्रपटामध्ये दाखवलं तुमचा त्याच्यावर आक्षेप आहे. तुम्हाला पिढ्यानपिढ्या तुमच्या वरिष्ठांनी, तुमचे आजोबा असतील, पजोबा असतील, यांनी काय स्टोरी सांगितली होती, काय सीन होता तो खरा?
बरोबर.
आरोपी कोण?
मुख्य बघा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. जे आता काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवत आहे की कुणी कारकून आहे.
कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्म बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळे आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस 15 दिवस छत्रपती संभाजीराजांना 15 दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूळ असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पण उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.